ईशान्य फाउंडेशन आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने अठराव्या Yellow Ribbon N G O Fair ग्रामीण भारत महोत्सव साजरा करण्यात येतोय. हा पाच दिवसीय महोत्सव भारताच्या समृद्ध परंपरा, शाश्वत हस्तकला आणि समुदाय आधारित नवकल्पना यांचा उत्सव असून अठरा ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान क्रिएटिव्हिटी येरवडा, पुणे येथे सकाळी अकरा ते रात्री नऊ या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचं उद्घाटन स्वदेश फाउंडेशनच्या ट्रस्टी झरीना स्क्रूवाला, ईशान्या फाउंडेशनच्या ट्रस्टी पारुल मेहता आणि नाबार्डच्या सी जी एम रश्मी दराड यांच्या हस्ते होणार आहे. यंदाच्या महोत्सवाची संकल्पना एक्सप्लोर, एम्ब्रेस, इन्व्हॉल्व असून ती कारागीर, शेतकरी, विणकर, स्वयंसेवी संस्था आणि सामाजिक उपक्रम यांच्या प्रेरणादायी प्रवासावर प्रकाश टाकते. या फेअरमध्ये वीसपेक्षा अधिक राज्यांमधील तीन हजारपेक्षा जास्त अनोख्या उत्पादनांचा समावेश असून खरेदीसोबत ज्ञान, संस्कृती आणि समाजसेवा अनुभवण्याची अनोखी संधी मिळणार आहे. Yellow Ribbon N G O Fair हे केवळ एक बाजार नाही, तर हा उपजीविका, परंपरा आणि शाश्वततेचा उत्सव आहे, असे ईशान्या फाउंडेशनच्या ट्रस्टी श्रीमती पारुल मेहता यांनी सांगितले.